या राज्यात एक गाजर वाटपाचा कार्यक्रम झाला आणि या गाजर वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल तसं मुंबईसाठी काय मिळालं शहरी भागांसाठी काय मिळालं हा एक प्रश्न आपल्या सर्वांनाच उपस्थित झाला असेल आणि एक दिसते आपल्याला शहरी भागाला काही नाही ग्रामीण भागाला देखील तसं पाहिलं गेलं तर नुसतं निवडणुकीच्या आधी फसवण्याचा प्रयत्न होत आहे पण हा महाराष्ट्र फसला जाणार नाही हे आज आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या देखील बातम्यांमधून हे कळत आहे की जेवढं काही त्यांनी काल सांगितलेलं आहे ते फक्त होर्डिंगसाठी आहे बॅनरसाठी आहे ॲडव्हर्टायझिंगसाठी आहे आणि निवडणुकीनंतर यांचं सरकार तर येणारच नाही ना तरी देखील मिंदे सरकार जोपर्यंत जेवढे जो दिवस आहे तेवढे दिवस दाखवण्यासाठी आहे हे जरी असलं तरी आमची एक मागणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही इथे मांडत आहोत ही मागणी फार महत्वाची आहे शहरी भागांमध्ये खास करून अनेक जशी मुंबई आहे ठाणा आहे पुणे आहे कल्याण डोंबिवली आहे आपल्याला माहिती आहे खूप मोठ्या प्रमाणात स्लम सोसायटीज आहेत आणि या स्लम्समध्ये स्लम वर्षा या झोपडपट्टी वसाहतींमध्ये आता आपण पाहिलं जाल तर अनेक अशा स्लम सोसायटीज आहेत जिथे वर्षानुवर्ष कामं रखडलेली आहेत काही काही ठिकाणी बिल्डर सोडून गेलेले आहेत कामं विकासक नाही आहेत एसआरए या मध्ये विकासक सोडून गेलेले आहेत आणि काम बंद पडलेलं आहे काही काही ठिकाणी भाडी दिली जात नाही आहेत आणि आमचं स्पष्ट मत आहे की अशा ठिकाणी सरकारनी एक एजन्सी किंवा एसआरएमध्येच अशी यंत्रणा जाहीर करावी जसं म्हाडामधून वरळी बीडीडी असेल वरळी नामजोशी असेल वरळी नायगाव नाम नामजोशी असेल आणि नायगाव असेल तसंच ह्या एसआरएमध्ये देखील सरकारनी एसआरएमध्ये एजन्सी बनवून कॉन्ट्रॅक्टर नेमून स्थानिक तिकडच्या लोकांना रहिवाशांना त्या स्लम सोसायटीजना एसआरएना घरं बांधून द्यावीत ही आमची पहिली मागणी राहील कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत बांधा दुसरी मागणी आमची ही आहे की अनेक आता स्लम सोसायटीजमध्ये बहुमजली स्लम झालेले आहेत बहुमजली झोपडपट्ट्या झालेले आहेत कधी ना कधीतरी त्यांना पात्रता त्यांची ठरवायला लागेल त्यांना मान्य करायला लागेल त्यांना सामून घेतलं जाईल आजपासूनच निर्णय झाला पाहिजे की ज्या बहुमजली स्लम झालेल्या आहेत मग मला वाटतं आपण एक विषय मांडलेला तो वन प्लस वनचा अनेक ठिकाणी वन प्लस टू पण झालेलं आहे ह्याच्यावर निर्णय घेऊन सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना स्कीम्स स्कीम्समध्ये घेऊन त्यांना देखील त्यांची हक्काची घरं ही ह्या सरकारनी दिलीच पाहिजेत अर्थात हे सरकार आता काही दिवसांचं आहे आम्ही तर हा निकाल आणूच आम्ही हा कायदा आणूच पण आधी जमलं तर या खोके सरकारने ते करावं ही आमची पूर्णपणे इच्छा आहे आणि मागणी आज आहे